नमस्कार. आज आपण अशा देवीची कथा ऐकणार आहोत, त्याविषयी खूप कमी लोकांना माहीत आहे. खूप वर्षापूर्वीची गोष्ट होती, जिथे मरीमाता म्हणजेच जरीमाई यांची पूजा केली जात असे. ज्याप्रमाणे भगवान शिवशंकर स्मशानात वास करतात, त्याचप्रमाणे मरीमाता ही स्मशानभूमीत वास करते. गावाच्या वेशीवर त्यांचं मंदिर असतं, जेणेकरून गावाचे रक्षण होईल. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे, जिथं मरीमातेची पूजा केली जायची. एका गावात भयंकर महामारी आली. लोकांना भीती वाटू लागली. घरं भीतीने बंद झाले. मृत्यूची सावली संपूर्ण गावावर पसरली होती. तेव्हा लाल साडी नेसलेली एक दिव्य स्त्री प्रकट झाली आणि म्हणाली, मी जरी माता म्हणजेच मरीमाता आहे. मी तुमच्या गावाचं रक्षण करेल. जिथं जिथं मातेचे चरण पडले तिथे रोग नाहीसा झाला. लोकांनी त्या ठिकाणी मातेचं मंदिर बांधलं आणि दरवर्षी तिथे भव्य जत्रा भरू लागली. आजही श्रद्धाळू मानतात की जरी माता म्हणजेच मरीमाता यांची पूजा केल्याने सगळ्या प्रकारचे दुःख संकट नाहीसे होतात. आता दुसरी एक अद्भुत कथा, मरीमाता म्हणजेच मेलडी माता यांच्या जन्माची कथा. ही कथा सतयुगाच्या शेवटची आहे. अमरोहा नावाचा एक भयंकर राक्षस होता. त्याने धरतीवर अत्याचार आणि आतंक पसरवला होता. तो खूप ताकदवान होता. त्याला वरदान मिळालं होतं की जगातील कोणतीही शक्ती त्याला मारू शकत नाही. त्याने देवतांना हरवलं, संतांना घाबरवलं आणि पाताळात देखील त्याचं भय पसरवलं. अनेक वर्ष त्याचं भय कायम राहिलं. देवता खूप चिंतेत पडले. शेवटी त्यांनी सर्वात मोठी शक्ती म्हणजेच आदिमाया माता दुर्गा यांची उपासना केली. तेव्हा माता दुर्गा सिंहावर आरूढ होऊन प्रकट झाल्या. नवदुर्गा स्वरूपात अमरोहासोबत पाच वर्ष भयंकर युद्ध झालं. युद्धात अमरोहा हारू लागला. तेव्हा तो पळून जाऊन मेली गेलेल्या गायीच्या हाडांमध्ये लपला. ते स्थान अपवित्र मानलं गेलं आणि त्यामुळेच माता तिथे थेट जाऊ शकत नव्हत्या. माता क्रोधाने आपले दोन्ही हात घासू लागल्या आणि त्याच घर्षणातून दिव्य शक्ती बाहेर आली. हातांमधून निघालेल्या शक्ती आणि मळापासून त्यांनी एक मूर्ती तयार केली आणि त्यात प्राण फुंकले. त्या मूर्तीमधून पाच वर्षाची कन्या उत्पन्न झाली. तीच मरीमाता म्हणजेच मेलडी माता.
त्यांच्या डाव्या हातात चाकू होता तर उजव्या हातात एक काचेची बाटली. ती छोटी कन्या त्वरित त्या हाडांच्या ढिगात प्रवेशली, अमरोहाला बाहेर काढलं आणि त्याचा वध केला. तो एका सरोवरात किड्याच्या स्वरूपात पळण्याचा प्रयत्न करू लागला, पण मरीमातेने त्याचा तिथेच वध केला. सर्व देवी देवतांनी सर्व देवी देवतांनी दुर्गा मातेच्या या स्वरूपाचे म्हणजेच मरीमाता या स्वरूपाचे दर्शन घेतले आणि जय जयकार केला. त्या कलियुगात भक्तांचे कष्ट दूर करतील, महाशक्ती म्हणून ओळखल्या जातील असा आशीर्वाद दिला. स्मशानभूमीत वास करणारी मरीमाता या दुर्गा मातेचे उग्र स्वरूप मानलं जातं. वाईट शक्ती, जादूटोणा याच्याशी लढणाऱ्या देवी. त्यांचं वाहन एक भली मोठी बकरी मानली जाते. त्यांच्या हातात एक काचेची बाटली असते, ज्यामध्ये पिशाच कैद असतात असं चिन्ह मानलं जातं. स्मशानभूमी हे त्यांचं निवासस्थान मानलं जातं. वेद आणि पुराणांमध्ये त्यांना जगातील सर्वात उग्र देवीचं स्थान दिलं गेलं आहे. त्या म्हणजेच स्मशान निवासिनी मरीमाता. त्यांची शक्ती आणि कथा आजही खूप रहस्यमय मानल्या जातात. स्मशान निवासिनी जरीमाता म्हणजेच मरीमाता यांचा जय जयकार असो.